काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? पंच्याण्णव हजारापेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
सातपूर कामगार नगर परिसरात तीन दिवसांपूर्वी हॉटेल कामगाराचा गळा चिरून खून झाला होता. नेपाळमध्ये राहत असलेल्या मुलीच्या प्रेम प्रकरणामधून हॉटेलमध्ये काम करणाऱ्या मित्रानेच हा खून केल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. एकाच मुलीवर दोन मित्रांचं प्रेम होतं, मात्र मुलगी एकासोबत फोनवर बोलत होती आणि दुसऱ्याकडे दुर्लक्ष करीत असल्यानं मित्रांमध्ये खटके उडाले. त्यातून एकाने दुसऱ्या मित्राचा खून केल्याचं उघडकीस आलंय. या प्रकरणी सातपूर पोलिसांनी दोन संशयितांना ताब्यात घेतलं आहे. खून करणाऱ्या मुख्य संशयितासह त्याला मदत करणाऱ्या मित्राला बेड्या ठोकण्यात आल्या असून संशयितांना बुधवारी न्यायालयात हजर करण्यात आलं. शनिवारी सहा तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी पत्रकार परिषदेमध्ये अधिक माहिती दिली. ईश्वर शेरसाकरी वय वर्ष वीस आणि प्रकाश गोविंद बहादूर शेट्टी वय वर्ष बेचाळीस असे हे दोघेही मूळचे राहणारे नेपाळचे असून यांना अटक करण्यात आलेली असून कामगारनगर रिलायन्स पेट्रोल पंपाशेजारील कौशल्या विला इमारतीच्या गच्चीवर रविवारी रात्रीच्या दरम्यान महेंद्र साकरी या हॉटेल कामगाराचे गळ्यात चिरून हत्या करण्यात आल्याचं पोलिसांच्या लक्षात आलं. पोलीस उपायुक्त मोनिका राऊत यांनी सातपूर पोलीस ठाण्यामध्ये तळ ठोकत तपास चक्र गतिमान केली. सातपूर पोलिसांनी स्थानिक गुन्हा शोध पथकाच्या कर्मचाऱ्यांनी अठ्ठेचाळीस तासांच्या आत संशयितांना ताब्यात घेतलंय. पोलिसी खाक्या दाखवत संशयित ईश्वर आणि प्रकाश यांनी खुनाची कबुली दिली आहे.
दोन दिवसापूर्वी श्रमिक नगर सातपूर एरियामध्ये आम्हाला महेंद्र प्रकाश सारकी नावाच्या व्यक्तीची या ठिकाणी डेड बॉडी मिळाली होती. डेड बॉडी मिळाल्यावरून सातपूर पोलीस स्टेशन या ठिकाणी तीनशे दोनचा गुन्हा दाखल केला होता. ह्याचा खून कुणी केला असेल आणि कशा पद्धतीने झाला असेल ह्याच्या तपासासाठी सात टीम तयार करण्यात आल्या होत्या. ह्याच्यामध्ये unit one, unit two, Satpur D B आणि अंबड डी बी या यांच्या अंतर्गत सात टीम तयार करण्यात आल्या होत्या. या टीमच्या अनुषंगाने ज्यावेळेस आमचा तपास पुढे चालू झाला तर ह्याच्यामध्ये ईश्वर सारकी की जो त्या हॉटेलमध्ये ह्या मयताबरोबर ह्या ठिकाणी काम करायचा, त्याच्यावरती आमचा संशय ह्या ठिकाणी वाढला आणि त्याच्या अनुषंगाने तपास केला असता ह्या ईश्वर सारकी ह्यांनीच ह्या मयताला ह्या ठिकाणी गच्चीवरती मारून टाकल्याचं लक्षात आलं आणि त्याच्याबरोबर प्रकाश शेट्टी हा देखील त्याच्याबरोबर या ठिकाणी त्याच्या मदतनीस असल्याचं लक्षात आलं. गुन्हा डिटेक्ट झालेला आहे आणि साधारणतः मुलीच्या प्रेमसंबंधातून हा गुन्हा झाल्याचं प्रथमदर्शनी दिसून येत आहे. पुढील तपास सातपूर पोलीस स्टेशनमार्फत सुरू आहे.
मॅडम, या गुन्ह्याची उकल कशी झाली? काय आपल्याला सापडलं मुळात?
ह्याच्यामध्ये जे एकत्र राहणारे चौदा ते पंधरा लोक होते आणि सगळे राहणारे नेपाळ आणि परिसरातले होते या ठिकाणी. तर त्या सर्व लोकांना आम्ही ताब्यात घेतलं. सात आम्ही टीम तयार केल्या होत्या आणि त्या टीम प्रत्येक टीमला प्रत्येक आरोपीच्या अनुषंगाने इंट्रॉगेशन सुरू केलं होतं. त्यांचं दिवसभराचं या ठिकाणी वर दिवसभराचं त्यांचं कामकाज कसं होतं, कशा पद्धतीने ते राहत होते, त्यांचे मोबाईल फोनचं ॲनालिसिस ह्या ठिकाणी सुरू केलं होतं. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना आम्हाला मयत आणि जो काही आरोपी आहे त्या आरोपींच्या फोनमध्ये काही महत्त्वाची माहिती ह्या ठिकाणी मिळाली आणि त्याच्यावरून गुन्ह्याची उकल झाली.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.